या बाप्पू या. कसं बाप्पूला न्यायचे आता इथल्या गर्दीमुळे होय. थोडं मागे सरका हो का?
आज दोन हजार पंचवीसचे नगर परिषदचे इलेक्शन आहे. त्यानिमित्ताने सर्व नागरिक व सभापती साहेब यांनी सर्वांनी उपस्थिती देऊन महादेव मंदिरात नारळ फोडला आहे. त्यामुळे मी सर्वांचे आभार मानतो.
थेट जनतेतून नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीच्या आपल्या लोकप्रिय उमेदवार प्रांजलताई अमित चिंतामणी आणि प्रभाग क्रमांक सात अ मध्ये सौ नंदाताई प्रवीण होळकर आणि प्रभाग क्रमांक सात ब मधून मोहन पवार या आपण श्री गणेशाला श्रीफळ वाढवून आपल्या प्रभागातला प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. आपल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थानं मी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि राज्याचा मंत्री म्हणून पूर्वीची जी काही परिस्थिती जामखेड शहरातली होती, साधारणपणे सगळीकडे मुरुम टाकावा लागायचा, परंतु त्यानंतर आपण पेव्हिंग ब्लॉक, कॉन्क्रीट रस्ते, आपला तपनेश्वरचा रस्ता अतिशय चांगल्या स्वरूपामध्ये केला. कारण आपल्याला पावसाळ्यामध्ये तर या भागातून आपल्याला भाजी मंडईत जाण्याची सोयच नव्हती, असा हा रस्ता व्हायचा आणि गटार तुंबल्यानंतर तर पलीकडे जाऊ शकत नव्हतो. परंतु साडेचार कोटी रुपये खर्च करून हा खर्डा चौक ते थेट नदीपर्यंत आपण हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने केला. परंतु गेल्या काही दिवसामध्ये लोकांना स्वप्न दाखवायचं आणि ते स्वप्न गेल्या सहा वर्षाच्या कालखंडामध्ये धुळीस मिळालेलं आपल्याला पाहायला मिळालं. दुसऱ्या शहराची तुलना आपल्या शहराशी केली, पण सहा वर्षामध्ये काहीच झालं नाही. ही परिस्थिती आपण सर्वजण अनुभवतोय. आणि खोटे नारळ फोडले, परंतु पाणी पुरवठा सुरू झाला नाही. मी ज्यावेळेस विधान परिषदेचा आमदार झालो त्यावेळेस अडीचशे कोटी रुपयाला आपण मान्यता दिली. एकशे ऐंशी कोटीचं त्यामध्ये पाणी पुरवठा आणि सत्तर कोटी रुपयाचं ड्रेनेज लाईन केली आहे. आता भविष्य काळामध्ये आपल्या शहरामध्ये सातत्यानं ट्रॅफिक जाम होतं. खर्डा चौकामध्ये बीड कॉर्नरला सगळ्यांना येण्या जाण्याला सुद्धा अडचण होते. त्या दृष्टिकोनातून डेव्हलपमेंट प्लॅन सुद्धा आपली संघर्ष समिती आबा यांच्या नेतृत्वाखाली होती. त्या जो सदोष असा डेव्हलपमेंट प्लॅन तयार केला होता, त्या सदोष डेव्हलपमेंट प्लॅनला आपण हरकत घेऊन लोकांच्या भावना आणि जनतेच्या सुविधा ह्या लक्षात घेता आपण डेव्हलपमेंट प्लॅन देखील केला आणि रिंग रोडची निर्मिती देखील आपण त्यासाठी तरतूद केलेली आहे. त्यामुळं आता येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्या सगळ्या प्रभागामध्ये असेल, गल्लीत असेल, छोट्या छोट्या रस्त्याला सुद्धा आपल्याला आपण शहरात राहतो ही भावना निर्माण झाली पाहिजे. गटराचं पाणी सुद्धा निचरा झालं पाहिजे. चोवीस तास स्वच्छ पाणी आपल्या घरामध्ये आलं पाहिजे. आता नऊ नऊ दहा दहा दिवसाला पाणी येतंय, तरी पण आपली जनता तशीच पुढे जात असताना दिसते. परंतु या सगळ्या सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि म्हणून हा जनतेचा आशीर्वाद आणि जनाधार आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठेवावा. केंद्रात आणि राज्यात सरकार मध्ये मी बसलेलो आहे. आपल्याला पंतप्रधान आवास योजना असेल, आबांनी सांगितल्याप्रमाणे पंतप्रधान किसान सन्मान योजना असेल, लाडकी बहीण असेल, अनेक योजनांचा लाभ आपल्याला मिळतोय. ह्या नदीचं सुद्धा आपल्याला सुशोभीकरण करायचंय आणि या सुशोभीकरण केल्याच्या नंतर तिथं देखील आपल्याला चांगलं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून द्यायचा आहे. मी कोणत्या पदावर आहे, काय आहे, आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. त्याच्यामुळं कुठलीही अडचण येणार नाही. फक्त आपला मतदान रूपी आशीर्वाद थेट जनतेतून नगराध्यक्ष आणि दोन्ही उमेदवारांना आपण येत्या दोन तारखेला द्यायचा आहे. आपल्या शेजाऱ्याला, आपल्या मैत्रिणीला, आपल्या मित्राला, आपल्या नातेवाईकाला सगळ्यांना सांगून आपलं भविष्य आणि आपलं भवितव्य कोणत्या पक्षाच्या माध्यमातून, कोणत्या व्यक्तीच्या माध्यमातून होणार आहे हे आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. म्हणून येणाऱ्या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये आपण हे काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून आता कुठलीही हलगर्जी न बाळगता आपण आपले मुद्दे सूत सगळ्या माणसाला पटवून देण्याची आवश्यकता आहे. अनेक लोक येतील, अनेक लोक मतं मागतील. आपल्याला आता गेल्या सहा वर्षामध्ये चांगलं माहीत झालंय की नेमकं मतं मागायच्या टायमाला कोण येतं आणि मतं मिळून झाल्याच्या नंतर कोण येतं. शेवटी आपला तो आपलाच असतो. आपल्या अडचणी समजून घेणारा, आपले प्रश्न समजून घेणारा आणि प्रश्नाला खऱ्या अर्थानं न्याय देऊन लोकांना सुख सुविधा उपलब्ध करून देणारा लोकप्रतिनिधी आपल्या प्रभागातून आणि आपल्या थेट जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याची ही निवडणूक आहे. आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने आपण आशीर्वाद हा भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीशी ठेवावा अशी आपल्याला कळकळीची नम्र विनंती करतो. पुन्हा एकदा विनंती करतो, आपण येणाऱ्या आठ दिवसाच्या कालखंडामध्ये तुम्ही आम्हाला वेळ द्या, तुम्ही आम्हाला सहकार्य करा, तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. तुम्हाला पाच वर्ष पुन्हा तक्रार करण्याची संधी भारतीय जनता पार्टी आणि निवडून दिलेले उमेदवार करू देणार नाही. त्यांच्या पाठीशी मी देखील भक्कमपणे उभा राहील आणि सरकारच्या माध्यमातून थेट आपल्यापर्यंत योजना आणण्यासाठी मी प्रयत्नशील राहील. अशा प्रकारचं मी आपल्याला अभिवचन देतो.